या 10 दिवसात ही तयारी आपण चालू करणार आहे. कशाला आला मग तू? गप घरात बसायचं ना. गणपती बुक करायचा प्लॅन पोस्टपोन झालेला आहे. भरोसा राहिला नाही, हे टिकल नाही टिकल. स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. गणपतीची तयारी करायला निघालो आहे पिंपरीत. जरा डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे. घ्यायच्या दोन मेजर गोष्टी आहेत, त्या म्हणजे दुर्डी म्हणजे टोपली म्हणू शकता मोठी, आणि नारळाचे साल घ्यायचे आहे डेकोरेशनसाठी. कारण यावेळेचं जे डेकोरेशन आहे ते आपण नारळातला गणपती असं कल्पना आपण साकारणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण तयारी दाखवणार आहे. मागच्या वर्षीसारखं डायरेक्ट गणपती नाही दाखवणार, पूर्ण जय्यत तयारी जी स्टार्टिंगपासून सामान आणण्यापासून ते सगळं डेकोरेशन उभारण्याचं अख्खी जर्नी तुम्हाला मी दाखवेल. काय काय मजा, काय काय धमाल येते यात ते मी तुम्हाला सगळं दाखवेल.
ती थोडी मोठी आहे का? ती बरोबर आहे का? मावशी, ते सोललेलं हे पाहिजे होतं नारळाचं.
एक कॅरी बघा त्यांनी 400 रुपयाला एक कॅरी बॅग आहे. 500 येत आहे पण मी 400 रुपयाला एक कॅरी बॅग 400 रुपयाला.
एकात भागेल का आपलं?
दुर्डी वगैरे सगळं भेटलं आहे, दुर्डी भेटली आणि नारळाचे साल, शेंड्या, नारळाचे शेंड्या पण भेटलेल्या आहेत. पोतं नारळाचं घेतलंय, काहीतरी पिशवी आहे ती 400 रुपयाला नारळाचे साल. आपण जेव्हा नारळ सोलतो तेव्हा ते फेकून देतो आहे. आता छोट्या मोठ्या गोष्टी राहिल्यात, फेविकॉल, तार आणि अजून हुक वगैरे हे सगळं घ्यायचं आहे. सो आज आहे 17 तारीख. सो या 10 दिवसात ही तयारी आपण चालू करणार आहे आणि तुम्हाला एकूण एक दिवस कशी ह्या 10 दिवसात आपण तयारी करणार आहे हे सगळं दाखवणार आहे मी. So stay tune. तर आता आलो आहे गणपती बघायला. आम्ही गणपती बुक करायला आलो आहे आणि सोबत छोट्या पण आहे.
10:30, 11.
11 इंच 11.
पाऊस लागतो का रे? लागतोय. कशाला आला मग तू? गप घरात बसायचा ना.
अरे म्हणतो होतो, नका येऊ नका येऊ. त्याच्या मम्मीला मी सांगत होतो नका येऊ आणि वीस आता वीस.
पाऊस जरा जास्त जोरात आलाय. सो आम्ही हे डिसाईड केलं की गणपती आपण नंतर बुक करू आणि आजारी पडायला नको हा, म्हणून घरी जाऊन आम्ही नंतर कधी तर येऊ गणपती बघायला. सो सध्या गणपती बुक करायचा प्लॅन पोस्टपोन झालेला आहे. तर निघालो आहे परत एकदा गणपती बुक करायला.
यावेळेस कार घेतली आहे, सो परत मागं फिरण्याची काय बातच नाही. आज तारीख आहे 18, 19, किती आहे तारीख?
19.
19 तारीख आहे. सो राहिलेत मोजून 7 आणि 1 8, 8 दिवस राहिलेत मोजून. सो आज काही परिस्थितीत बुक करावंच लागेल. सो आता भेटू डायरेक्ट गणपतीच्या स्टॉलवरती.
MS Abhishek.
Finally Ganpati book केलेला आहे. 3 दिवस, आज तिसरा दिवस आहे, आम्ही परत आलोय. माहीत नाही का एवढा वेळ लागला यावर्षी, कारण यावर्षी सीन असा होत होता वाकडमध्ये, जे अनुभवलं आम्हाला की रियूज्ड मूर्त्या वाटत होत्या त्या, की परत पेंट वगैरे दिला आणि ते रेखीव काम नव्हतं त्याच्यात. सो आम्ही तुकाराम नगर पिंपरीमध्ये आलो वाकडवरून गणपती बुक करायला, कारण आधी इथं राहायचो तर इथले सगळे गणपती इथनंच, म्हणजे घरचे गणपती इथनंच घ्यायचो. तर इथं एक आवडला आहे. आता तुम्ही मूर्ती डायरेक्ट गणपतीच्या दिवशी जेव्हा बसवणार तेव्हाच बघा. सो आता गणपती बुक झाला, माप बीप सगळं मोजून घेतलं. आता डायरेक्ट तयारीला लागायचं, डेकोरेशन एकदम जोमात करायचं.
दुर्डीला स्ट्रक्चर सपोर्टसाठी स्ट्रक्चर बनवतोय.
म्हणजे ते जे उघडणार आहे असं नारळाचं, त्याच्या मागचं.
हा, किंवा त्याच्या आजूबाजूला स्ट्रक्चर असावं, ते हलू नये. एका लाकडावर सगळा सेटअप करायचा म्हणून त्याला, कारण ह्याच्यात गणपती असणार आहे, गणपती ठेवणार आहे तर मग हललं नाही पाहिजे अजिबात, म्हणून त्याच्यासाठी
अच्छा, हे खालचं प्लाय हे फिक्स करण्यासाठी आणि मागचं ते.
हा हे सगळं फिक्सिंग करणार. ते एक मागे जेव्हा असं दुर्डी येणार दुसरी, तर त्याला एक सपोर्ट म्हणून मग इथं थोडं त्याला बांधून प्रोव्हिजन करून इन्क्लाइन ठेवण्यासाठी,
हां, अच्छा.
कारण ते इन्क्लाइन राहिलं पाहिजे ना.
हे काय काय पाईपला काय केलंय, जोडलंय,
हा, पाईपला जोडून आता हे पाईप आहेत ना, हे असे फिटिंग होणार.
आणि हे फिक्स कसे करणार त्याच्यावर प्लाय?
हे काय, हे असे फिटिंग करणार ह्याला,
अच्छा.
ते पाईपची लेंथ वाढवणार आहे. हे असं फिटिंग केलं ना ह्याला, हे स्ट्रक्चर फिक्स राहील, हलणार नाही.
ओके. गणपतीची तयारी सध्या लय जोरात चाललेली आहे. आत्ताच जाऊन पुठ्ठा आणि रद्दी घेऊन आलोय बघा. आता ही रद्दी बिद्दी घेऊन आपल्याला मागचं जे बॅकग्राऊंड आहे आपलं भिंतीचं, दगडाची भिंत जी आपण करणार आहे त्यासाठी रद्दी आणि ती रद्दीचे म्हणजे कागदाचे गोळे म्हणजे दगड, आणि ती लावायची या कार्डबोर्डवर.
Day 3 of Ganpati preparation चाललो आहे स्प्रे पेंट आणायला. मगाशी पण एक आणलेला, तो संपला. सो आता एक स्प्रे पेंट आणि फेविकॉलचा एक बारका डबा आणायचा आहे. स्प्रे पेंट ब्लॅक कलरचा आपल्याला यासाठी पाहिजे की ती आपली मागची जी भिंत आहे, जी आपण दगडं करणार आहेत, त्यासाठी तो स्प्रे कमी पडला आहे. सो आता ते आणायला चिंचवडमध्ये चाललो आहे. सो तो स्ट्रगल कंटिन्यूज. ह्याच्यावरती अजून काय लावणार आहे आपण?
नाही, इथं मध्ये गणपती येणार ना.
नाही नाही, म्हणजे अजून काय कव्हरिंग?
कवरिंग हा व्हाईट कलर लागेल मला.
ह्याला थर्मोकॉलला पेंट करणार?
थर्मोकॉलला म्हणजे टिश्यू लावून, म्हणजे हे जे असे दोन तुकडे दिसत आहेत का, मग ते लेवल करायला लेवल दिसली पाहिजे ना अशी एकसारखी.
अच्छा, हां हां, ओके. हे आता जड झाल्यामुळे आम्ही ह्याला वरती तारेनं वरती बांधून घेतलंय. आता साईडला पण बांधायचं चाललंय. ह्याचं वजन फेविकॉलमध्ये बुडवून खूप जास्त झालंय, त्याच्यामुळं हे जी काय भरोसा राहिला नाहीये, हे टिकल नाही टिकल. सो तुम्ही जरा हे जी जर तुम्ही स्ट्रेंथ वाढवणार असाल तर त्यानुसार बघा हे कसं लावायचं. आम्ही तर तारेनं मोठी तार घेऊन लावायचा प्रयत्न करतोय. बोला Ganpati Bappa मंगल मूर्ती. क्या नहीं पता तेरे को?
रुमाल क्यों बांधा मैंने
अच्छा,
गणपति के आगे?
आपको पता रहेगा कि गणपति के मुंह पे रुमाल क्यों बांध के लाते हो तो कमेंट्स में बताना. Ganpati Bappa मंगल मूर्ती, 1 2 3 4, अर्धा लाडू चंद्रावर. अरे Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati Bappa.
काय एनर्जी नाही ह्याच्यात. आजकालचे पोरं ना नुसते वात्रट झाले, नुसतं धिंगाणा घालता येतो यांना. मंगल मूर्ती,
मोरया,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मंगल मूर्ती, Ganpati Bappa वरती तर बघ.
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती, अर्धा लाडू चंद्रावर.
मोरया. गणपती उंचावर.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
काय
1 2 3 4.
गणपतीचे जय जयकार.
जोरात.
जोरात.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4. गणपतीचा जय जयकार. Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati Bappa मंगल मूर्ती, मोरया मोरया मोरया.
मोरया, मोरया, मोरया. मंगलमूर्ती मोरया, मोरया.
अरे Ganpati Bappa मंगल मूर्ती, 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बसले उंदरावर.
Ganpati Bappa, Ganpati Bappa. घरात कोणी आहे का? या गणपती आले. ओय कोण आले? Ganpati Bappa आले. खुश खुशी.